ते बोलतात ना मराठीमध्ये, काय झाडी काय डोंगर, त्या पद्धतीचं बनलेलं आहे टोटल वातावरण. तुम्हाला आता गुवाहाटीला जायची काय गरज आहे? इथंच बरं आहे ना, कशाला जातात? ही आपली गुवाहाटी आहे.
जसं सांगितलं तुम्हाला इथे पक्ष्यांचा सहवास आहे, तर इथे बघू शकता घरटी बांधण्यात आलेली आहे पक्ष्यांनी. आम्ही बघतोय की इथे इंडियन कोबरा पण दिसतो. इंडियन कोबराची माहिती दिलेली आहे इथे. हा वेनमस म्हणजे हा विषारी साप आहे. Hello guys, welcome to one vlog. आज तुम्हाला आम्ही एका नवीन व्हिडिओमध्ये इथे घेऊन आलेलो आहे एका नवीन जागेवरती. ही जागा आहे मलबार हिलमध्ये, Mumbai मध्ये आपण आलेलो आहे. मलबार हिलमध्ये जे nature trail बनवण्यात आलेलं आहे, elevated nature trail आहे हा आपण एक्सप्लोअर करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. गाईज, तुम्हाला ह्या नेचर ट्रेलबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. कसं इथे यायचं, काय काय गोष्टी इथे उपलब्ध आहेत आणि काय काय गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील, हे सगळं इथे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. ही व्हिडिओ नक्की पहा, लोकांना शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही अजूनपर्यंत वन व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आतमध्ये आता आपण nature trail एक्सप्लोअर करू. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे नेचर ट्रेलला. इथून पुढे सुरुवात होते. हे इथे मेन ऑफिस आहे. नेचर ट्रेलला तुम्हाला आतमध्ये यायचं असेल तुम्हाला पहिले एंट्री फी काढावी लागेल. एंट्री फी इथे आहे 25 रुपीज नॉर्मल इंडियन्सना. फॉरेनर्स असतील तर त्या लोकांना 100 रुपीज एंट्री फी आहे. एंट्री फी तुम्ही ऑनलाईन पण करू शकता. ऑनलाईन बुकिंग करून तुम्ही पहिलं इथे येऊ शकता, कारण आता सध्या मान्सून चालू आहे, पाऊस आहे, तिथे लोकं जास्त नाही. आणि आम्ही आता सकाळी आलेलो आहे, 8ची आमची बुकिंग आहे आणि इथे आम्ही ते दाखवणार आहे आणि एंट्री घेणार आहे. तुम्ही पहिली बुकिंग करून या, कारण काय इथे गर्दी असल्यावरती तुम्हाला एंट्री करायला टाईम लागेल, म्हणून तुम्ही प्री बुकिंग करून या इथे. गर्दी, गोंगाट आणि धावपळीच्या Mumbai मध्ये एक छोटे पण सुंदर हिरवं रत्न दडलं आहे, malabar hill निसर्ग उन्नत मार्ग. निसर्गाच्या सानिध्यातील हा मार्ग म्हणजे शहरातील एक शांत निवांत ठिकाण. हा प्रकल्प बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अंडर असून याचा लोकार्पण सोहळा 30 मार्च 2025 या दिवशी गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपन्न झाला. या नेचर ट्रेलच्या एंट्री पॉईंटवरती तुम्हाला हा फलक दिसेल. या फलकावरती तुम्हाला इथे आल्यावरती कुठल्या नियमांचं पालन करायचं त्याचे पूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. या निसर्ग मार्गाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला तुम्हाला नाथ गगनगिरी महाराजांचा आश्रम पाहायला भेटेल.
मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे. नेचर ट्रेलला सुरुवात झालेली आहे. बघू शकता हा जो elevated nature trail कसा आहे. हा जो nature trail आहे तो वुडनपासून बनवलेला आहे, लाकडापासून बनवलेला आहे आणि असा जो नेचरच्या मधोमध असा हा पाथ आहे, तिथून तुम्ही चालत जाऊन हा निसर्गाचा आनंद घेऊ शकता. इथे अशी माहिती पण दिलेली आहे, इथे कुठले पक्षी आहेत, कुठल्या प्रकारचे झाडं आहेत, कुठल्या टाईपची तुम्हाला निसर्गाच्या गोष्टी बघायला भेटेल, हे सगळे इन्फॉर्मेशन इथे दिलेले आहेत. आणि झाडं पण तुम्ही आजूबाजूला बघू शकता. तर ह्या सगळा आनंद घेऊन तुम्ही हा nature trail एन्जॉय करू शकता. मित्रांनो, मान्सून चालू आहे, पाऊस चालू आहे आणि आम्ही हा पावसाच्या सीझनमध्ये इथे आलेलो आहे. बघू शकता हा जो भिजलेला nature trail आणि आजूबाजूला एकदम हिरवागार निसर्ग, झाडं पण मस्त हिरवागार झालेले आहेत. इथलं जे खासियत आहे, हा जो निसर्ग तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पक्ष्यांचे आवाज येत आहेत. इथे वेगवेगळ्या पक्ष्यांचे जाती तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही नेचर प्रेमी आहे, तुम्ही फोटोग्राफर आहे, तर तुम्ही इथे नक्की या. तुम्हाला भरपूर टाईपचे असे पक्षी पाहायला भेटतील, झाडं पाहायला भेटतील. आणि हा जो nature trail आहे, जो असा एलिव्हेटेड आहे पूर्ण बघू शकता, तो तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. इथे आल्यावरती तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या पक्ष्यांची माहिती पण दिलेली आहे, त्यांची फीचर्स दिलेले आहे, त्याची फॅमिली दिलेली आहे. इथे बघा त्यांची मराठीमध्ये पण माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा nature trail एक्सप्लोअर करू शकता. मित्रांनो, इथे आल्यावर आम्ही एक झाड बघतोय, त्या झाडाची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. त्याचं नाव आहे गुळ खजूर आणि त्याचं इंग्लिश नाव आहे जॅगरी पाम, टुडी पाम. तर आता जो समोर झाड बघताय तुम्ही, ते आपण कोकणामध्ये बेरला माड बोलतो, तर तेच झाड आहे. आणि या झाडाचा उपयोग इथे लिहिलेला आहे. त्याचं गूळ बनवलं जातं, रस काढला जातो, त्याच्यापासून लाकूड काढलं जातं आणि त्याची शास्त्रीय नावं पण इथे दिलेली आहेत. तुम्ही बघू शकता हेच ते जॅगरी पाम आहे. अशी झाडं सगळी इथे दाखवण्यात आलेली आहेत. मित्रांनो, मी जसं सांगितलं तुम्हाला इथे पक्ष्यांचा सहवास आहे, तर इथे बघू शकता घरटी बांधण्यात आलेली आहे पक्ष्यांनी आणि पक्ष्यांचा आवाज पण आता चांगल्या प्रमाणे येतोय. मित्रांनो, इथे असे छोटे छोटे बोर्ड्स लिहिलेले आहेत, तिथे पक्ष्यांची पण माहिती दिलेली आहे. हा जो रेड विस्कट बुलबुल आहे त्याच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे, त्याचं सायंटिफिक नेम आहे, त्याची फॅमिली आहे आणि त्याचे फीचर पण इथे दिलेले आहे, त्याची माहिती मराठीमध्ये पण दिलेली आहे. अशा प्रकारचे पक्षी तुम्हाला इथे आल्यावर पाहायला भेटेल. सध्या मान्सून चालू आहे, आम्ही पावसामध्ये आलेलो आहे, पाऊस पडतोय, बारीक पाऊस आहे, पण इथे पक्षी पाहायला भेटत नाहीत.
पण त्यांचे आवाज ऐकायला येत आहेत आणि त्यांची घरटी इथे मी झाडांवरती बघतोय. त्यांचा जो इकोसिस्टम आहे इथे ऑलरेडी या झाडांमुळे, या निसर्गामुळे इथे आढळतो. तर तुम्ही पक्षीप्रेमी आहे तर नक्की या जागेला व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर असे पक्षी पाहायला भेटेल. सकाळी आल्यावरती इथे आल्यावरती भरपूर असा आनंदीमय वातावरण आहे, तुम्ही भरपूर असं एन्जॉय करू शकता इथे आल्यावर. मित्रांनो, इथे पक्ष्यांबरोबर असे सरपटणारे प्राणी पण आढळतात. त्यातलाच हा ब्लॅक गेको. ब्लॅक गेको असा भरपूर जणांना माहिती आहे गेको म्हणजे काय. हा सरपटणारा प्राणी आहे, सरड्यासारखा एक प्राणी असतो, हा इथे आढळतो. असे हे सरपटणारे प्राणी पण तुम्हाला इथे आढळतात. इथे आम्ही वाचण्यात आलेलं इथे कोबरा पण आहे. कोबरा साप असा आपल्याला आढळतो इथे. जसं बघितलं इथे आजूबाजूला असा डेन्स जंगलसारखं वाटतं. तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला असं अमेज वाटेल की तुम्ही कुठल्या तरी एका जंगलामध्ये आलाय आणि आता सध्या मान्सून चालू आहे, त्यामुळे हा ट्रॉपिकल जंगल वाटतोय पूर्ण. आता नेचर ट्रेलच्या आम्ही मध्यभागी आलेलो आहे मित्रांनो. मध्यभागी आम्ही बघू शकतो की इथे अजून एक एक्झिट आहे. मे बी हा एक्झिट कमला नेहरू पार्कच्या इथे जात असेल. कमला नेहरू पार्क असं वरती आहे. इथे आल्यावरती मित्रांनो तुम्ही इथून मी आता एक सी व्ह्यू बघतोय आणि हा सी व्ह्यू बघण्यासाठी लोकं इथे येतात. सी व्ह्यू इथनं भरपूर कमी प्रमाणात दिसतोय. इथला जो मरीन ड्राईव्हचा व्ह्यू आहे तो पाहण्यासाठी इथे लोकं येतात. रात्रीच्या वेळी पण हा व्ह्यू पाहण्यात भरपूर मजा वाटते. इथे पूर्ण Mumbai ची स्कायलाईन दिसते, पण आज सकाळच्या वेळी जो व्ह्यू दिसतो आणि मेन तर इथे सूर्यास्त आणि सूर्योदयसाठी लोकं येतात. मित्रांनो, आपल्याबरोबर आता इथे व्हिजिट केलेले गौतम भाई आहेत. गौतम भाईंना आपण विचारू त्यांचा कसा एक्सपिरियन्स आहे नेचर ट्रेलबद्दल.
घाटकोपर
गौतम भाई, बता सकते हैं कैसे आप इधर आए और कैसा आपका एक्सपीरियंस है?
बहुत अच्छा है, बहुत बढ़िया है एक्सपीरियंस हमारा। कम से कम 40-50 का ग्रुप आ गया है इधर अभी, इसलिए घूमने आया है।
ओके
देख सकते हैं आप, बाहर भी आप इंटरव्यू ले सकते हैं उनके साथ में, पर बेहतरीन है और इसका चार्जेस है मुझे तो
ओके, आपको क्या इधर अच्छा लगा और क्या?
देखिए, ये जो ट्रैक है ना बहुत बढ़िया बना है और एकदम सुरक्षित है।
ओके, और
और सुरक्षित इसलिए कि उसका जो चलने का और कोई डिस्टर्ब नहीं होता, थकान नहीं होता, इस तरीके से बनेला है वो चीज़।
ओके, और ये पहले बार आप आ रहे हो इधर?
पहली बार आया है घूमने के लिए।
ओके, आपको इधर कौन सा ऐसा व्यू अच्छा लगा है?
देखिए इधर का झाडों का, ते बोलतात ना मराठीमध्ये काय झाडी काय डोंगर, त्या पद्धतीचं बनलेलं आहे टोटल वातावरण.
हाँ, ओके <laughs>
तुम्हाला आता गुवाहाटीला जायची काय गरज आहे, इथंच बरं आहे ना, कशाला जातात, ही आपली गुवाहाटी आहे.
ओके, बरोबर बरोबर. आणि तुम्ही अजून काय सांगू शकता, म्हणजे इथे अजून पुढे आता आम्ही तर पुढे एक्सप्लोअर करतोय.
तुम्ही पुढं जाऊन बघा, चांगली राऊंड बी आहे, मस्तपैकी फिरण्यासारखी इच्छासारखी जागा बी आहे. मला असं वाटतं तुम्ही फिरून एकदा बघा आणि सगळ्याकडून एकदा तुम्ही इंटरव्ह्यू करून बघा की याचा आनंद किती मस्त आहे.
ओके मित्रांनो, इथे जो बोर्ड बघतोय आम्ही तो आहे रेन ट्री. त्याची बॉटनिकल नेम पण दिलेलं आहे, फॅमिली दिलेली आहे, त्याचे युजेस दिलेले आहेत. तो provide shade, use of timber, त्याच्यापासून लाकूड बनवलं जातं. आणि हा जो ट्री आहे तो हा समोर बघू शकता तुम्ही, तो एवढा मोठा झाड इथे समोर दिसत तेच आहे. त्याला पर्जन्य वृक्ष पण बोलण्यात येतो.
मित्रांनो बघू शकता इथे इंडियन ग्रे हॉर्नबिलची माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला बोललो मी, हा elevated nature trail आहे. हा असा उंचावरती बनवण्यात आला आहे लाकडापासून. तुम्ही बघू शकता इथनं तो दिसू शकतो कसा तो असा ब्रिजसारखा बनवण्यात आलेला आहे. खाली त्याला लाकडाने सपोर्ट दिलेला आहे. आणि बघा इथे बघा किती डेन्स जंगल दिसतंय समोर, आणि त्याच्यामुळे समजून जातं की इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे प्राणी, सरपटणारे प्राणी आणि हा जो इंडियन ग्रे हॉर्नबिल आहे तो पण दिसू शकतो. पण आता सध्या पावसाचा सीझन आहे, त्यामुळे आम्ही इथे जास्त पक्षी पाहू शकत नाही. पण आता समोर आम्हाला असे थोडे कावळे, पोपट असे त्यांचा आवाज येतोय. धनेश. मित्रांनो आता इथे मी एक बोर्ड बघितला. तुम्ही पाहिला असेल आमच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आम्ही एक व्हिडिओ बनवलेली महाराष्ट्र नेचर पार्कची, त्याच्यामध्ये हेच झाड होतं मुचकुन म्हणून. आता हे मुचकुन झाड आपण ओळखू शकतो, समोरच दिसतंय. मोठे पानांमुळे जे झाड आहे ते अशी मोठी मोठी त्याला पानं आहेत, तेच मुचकुन झाड आहे. बघू शकता इथे भरपूर अशी झाडं त्याच्या प्रजातीची आहेत. आणि आता पुढे गेल्यावरती अशा एक पूर्ण वळण असं लागतं आणि तिथून पुढे आता आपण जाणार आहे nature trail चा असं आनंद घेत पुढे जात आपण बघतोय कुठले कुठली गोष्ट आपल्याला पाहायला भेटते. मी एका पॉईंटला पोचलेलो, तिथनं आपण पूर्ण अरेबिक सी बघू शकतो, मरीन ड्राईव्हचा पूर्ण व्ह्यू बघू शकतो. तुम्हाला मी दाखवतो तो व्ह्यू, तुम्ही बघू शकता. बघा आता हा जो समोर दिसतोय तो पूर्ण सी व्ह्यू आहे. इथनं थोडा कमी दिसतोय, पण त्याच्यासाठी एक खास डेक बनवला आहे, तो डेक आता आपण एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो बघा किती हा डेन्स जंगल आहे. इथे पूर्ण अशी ही आळूची रोपं दिसत आहेत आणि पूर्ण असं हे पावसामुळे ग्रीन झालेलं आहे. आणि बघू शकता किती झाडं आहेत इथे. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे एका सापाची माहिती दिलेली आहे, ननेटी. हा जो साप आहे हा बिनविषारी साप आहे. त्याची वैशिष्ट्य दिलेली आहे, त्याचं कुळ दिलेलं आहे, शास्त्रीय नाव दिलेलं आहे. आणि हा साप इथे आढळतो. बघू शकता इथे किती ग्रीनरी आहे, त्यामुळे इथे हा साप आढळण्याची शक्यता भरपूर आहे. असा हा जो Mumbai च्या मध्यभागी हे जंगलसारखा एरिया आहे आणि त्याच्यामध्ये हा जो nature trail आपण जेव्हा एक्सप्लोअर करतो तर ह्या सगळ्या प्राण्यांची माहिती पण आपल्याला भेटते. पुढे जाऊ आपण आणि आता सी व्ह्यू डेक पाहू.
मित्रांनो, आता आपण मेन डेकला आलेलो आहे. इथे बघू शकता एंड होतो नेचर ट्रेलचा. इथनं तुम्ही अपोजिट साईडला पाहिलं तर तुम्ही पूर्ण अरेबियन सीचा व्ह्यू पाहू शकता, मरीन ड्राईव्हचा व्ह्यू पाहू शकता. तोच व्ह्यू पाहण्यासाठी लोक इथे येतात. संध्याकाळी इथे येऊन तुम्ही सूर्यास्ताचा म्हणजे सनसेटचा आनंद घेऊ शकता. सनराईजचा पण आनंद सकाळी तुम्ही घेऊ शकता. आता सध्या मान्सून चालू आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे सध्या सनराईज दिसत नाही आहे. आम्ही सकाळीच आलेलो, 8चा आमचा स्लॉट होता. इथे पाहू शकता मित्रांनो, अर्जुनाचं झाडाचं पूर्ण माहिती दिलेली आहे. अर्जुनाचं झाड एकदमच समोर आहे, बघू शकता किती उंच आणि जुनं झाड वाटतं, त्याला फळं पण आलेली आहेत. असा हा व्ह्यू पाहायला भरपूर रेअर भेटतो Mumbai मध्ये, अशी झाडं पाहायला भरपूर रेअर भेटतात. आणि हा जो कन्झर्व करून ठेवलेला आहे इथे झाडांचं पूर्ण हे जंगल आणि असे हे भरपूर मस्त हा व्ह्यू तुम्हाला इथे आल्यावर पाहायला भेटेल. पुढे जाऊन आपण हा जो डेक आहे तो एक्सप्लोअर करू. मित्रांनो, हा मेन डेक आहे, हा एंड आहे. इथना यू टर्न मारून परत तुम्ही नेचर ट्रेलला जाऊ शकता आणि तिथून तुम्ही एक्झिट करून तुमचा nature trail फिनिश करू शकता. इथे आल्यावर आम्ही बघतोय की इथे इंडियन कोबरा पण दिसतो. इंडियन कोबराची माहिती दिलेली आहे इथे. हा वेनमस म्हणजे हा विषारी साप आहे, हा साप इथे दिसतो, याची माहिती ते देण्यात आलेली आहे. बघू शकता किती डेन्स असा हा जंगल आहे, त्याच्यामध्ये आता तर सध्या आपण कुठलेही सरपटणारे प्राणी दिसत नाहीत. मित्रांनो, इथे एक मस्त असं उंच झाड आहे, एकदम वरती गेलेलं आहे ते झाड, त्याचं नाव आहे जंगली बदाम. इथे आपण नेचर ट्रेलचा एंड करतोय, तो इथून आपण यू टर्न मारतोय डेकवरनं, तिथेच हे झाड आहे. मध्यभागी ह्या ट्रेलच्या जो यू टर्न आहे त्याच्या मध्यभागी हे झाड आहे. बघू शकता किती उंचावरती गेलेलं आहे आणि हे जंगली बदाम आहे असं नाव दिलेलं आहे याचं. त्याची जी पानं आहेत ती आता बघून मी समजू शकतो की हेच ते झाड आहे. आणि इथनं दिसून असं बघतोय जेव्हा ते किती उंच आहे ते बघू शकता, किती जुनं असू शकतं हे झाड. तर अशी ही उंच आणि जुनी झाडं तुम्हाला इथे आल्यावरती पाहायला भेटतील. आता हा nature trail आम्ही आता परत एक्झिट करणार आहे. आता इथनं असा परत पुढे जाऊन एक्झिटच्या दिशेने आपण चाललेलो आहे. मित्रांनो, आता इथे एक झाड आम्ही पाहिलं आहे, ते झाडाची माहिती तर इथे दिलेली नाही, पण आम्ही इथे एक्सप्लोअर केलं आणि आम्ही गुगलवरती चेक केलं आहे झाडाची माहिती. बघू शकता याला फळं आलेले आहेत, त्याचं नाव आहे एलिफंट कॅल्ट्रॉप. आता एलिफंट कॅल्ट्रॉप याचं मराठी मला नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघू शकता हे झाड आणि या झाडाला आलेली फळं एकदम मस्त दिसत आहेत. तर हे थोडं आम्हाला वेगळं झाड वाटलं म्हणून मी तिथे थांबलो आणि याची माहिती काढली गुगलवरती. तर याचं नाव आहे एलिफंट कॅटलॉग. मित्रांनो, nature trail फिरताना इथे समजून येतं की बघू शकता इथे फायर एक्झिट अलार्म्स आहेत, इथे CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, इथे एमर्जन्सी एक्झिटसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे सिस्टम. तर ह्या सगळ्या सेफ्टीच्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. तर हा जो nature trail आहे लोकांना उपलब्ध करण्यात आलेला मार्चमध्ये आणि आता ह्याला 2-3 महिने झालेले आहेत, 3 महिने ऑलमोस्ट झालेले आहेत. आता बघू शकता इथे लोकं येतात. एका वेळी इथे 200 लोक आतमध्ये येऊ शकतात. 200 लोकांची कॅपॅसिटी आहे या nature trailची. आणि आता बघा, एक तासाचा स्लॉट भेटतो इथे. असे अलार्म्स आणि तुम्ही अशी कम्युनिकेशन सिस्टम पण दिलेली आहे की तुमचा एक तासाचा स्लॉट संपत असेल तर तुम्हाला ते पूर्ण कम्युनिकेट करतात, तुम्हाला इथे आवाज ऐकायला येईल.
Is nearing its end. Therefore, everyone is requested to cooperate by proceeding towards the gate.
तर त्याप्रमाणे तुम्ही तसा प्लॅनिंग करून या.
सभी पर्यटकों को सूचित किया जाता है कि आपका स्लॉट बुकिंग का समय।
एक तासाच्या स्लॉटसाठी तुम्ही एकदम आरामात तुम्ही हा nature trail फिरू शकता. एक तासामध्ये पूर्ण ह्या नेचरचा आनंद घेऊ शकता.
Daily आपको भी वीडियो के अंदर.
मित्रांनो, आता आपण हा nature trail पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे. ही व्हिडिओ आता मी इथे संपवत आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर लोकांना शेअर करा. इथे तुम्ही आला असाल आणि तुम्हाला यायचं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, तुमचा एक्सपिरियन्स या जागेचा लिहून पाठवा. आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आमच्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन कॉन्टेंट पाहायला भेटेल. तोपर्यंत guys, take care, see you in next vlog.